पळसो बढे व गाझीपूर येथील जनावरात लंपीचा प्रादुर्भाव, जनावरांच्या वाहतुकीस प्रतिबंध, जिल्हा दंडाधिकारी अजित कुमार यांचे आदेश निर्गमित. अकोला तालुक्यातील पळसो बढे व मूर्तिजापूर तालुक्यातील गाझीपूर येथील जनावरात लंपी त्वचारोगाची लागण झाल्याचे आढळले आहे. तसा पॉझिटिव्ह अहवाल प्राप्त झाल्यानुसार संसर्ग केंद्रापासून दहा किलोमीटर क्षेत्र बाधित घोषित करण्यात आले आहे. याबाबतचा आदेश जिल्हा दंडाधिकारी अजित कुमार यांनी आज दिनांक एकवीस मे रोजी दुपारी चार वाजता निर्गमित केला आहे. प्राण्यांमधील संक्रमण व सांसर्गिक रोग प्रतिबंध व नियंत्रण अधिनियमानुसार पळसो बढे व गाझीपूर येथील संसर्ग केंद्रापासून दहा किलोमीटर बाधित क्षेत्र घोषित करण्यात आले आहे. बाधित क्षेत्रातील जनावरांचे शेड निर्जंतुकीकरण करून परिसरात जनावरांची खरेदी व विक्री, वाहतूक, बाजार, जत्रा व प्रदर्शन आयोजित करण्यास प्रतिबंध लावण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पाच किलोमीटर परिघातील जनावरांना गोटपॉक्स लसीकरण तात्काळ करण्यात यावे, असे आदेश जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, जिल्हा परिषद, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी तसेच जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयाला देण्यात आले आहेत.